या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
हो कुपन आलं या आणि आता घरात सुद्धा कोण नाही माझ्या. पावसाचं तर वातावरण कसलं झालंय, एवढं लांब तांगडं तोडत कवा जाऊ मी? पाऊस जर आला तर वाटच लागल. असं करते, हऱ्या बघते कुठं आहे का आणि हऱ्याला सांगते आणायला. अयो कवा गावायचा यो हऱ्या मला तर. अयो हे फोर व्हीलर पशी काय करतोय हे? एवढ्या मोठे इमारती पशी. ह्याला सांगते आता. अयो हऱ्या गावलाय तू आता मला, थांब जरा, आलीच तुझ्यापाशी. हऱ्या थांब, तुला दाखवते. अ, हऱ्या जर माझं कुपन घेऊन या.
काय ग? हे धर तुझी पिशवी.
का रे?
सगळ्या दिवसाचं वाटोळं झालं न काय आता तुझं तोंड बघितलं सकाळ सकाळ.
अरे जरा हात दे की जरा वाईट.
हे हात नाही न काय नाही, हो तिकडे.
अरे उतरू. आहा.
नको मला तुझ्या पैसे थांबायचं नाही
ए अरे दोन मिनिटं थांब की जरा. ए हऱ्या, ए आणखी अरे कुपन माझं.
माझ्याकडे. ए कुपान तुझं तू आणला का माझ्या नको डोक्याला वायता करू संगे.
ए हऱ्या ऐक की अरे.
हा ए हात तर अजिबातच लावायचा नाही तसलं जमत.
ए हर माझ्या आणखी.
हरू हरू नाही नाही तर नारू म्हण, तसलं नाही.
हा
तुला माहिती आहे या अवलाद आहे ना, तुला संगे मतलब साधायचा म्हणल्यावर कसं लगेच माग लागून काम करून घ्यावं वाटत्यात.
अरे अरे तसं नाही, मी तुझ्या शेजारची आहे का नाही?
अगं शेजारी आहे ना, मग शेजाऱ्यासारखं नीटनीटकं वागाव नाही त्या वेळेस का तानू तानू हनती की माणसं.
हा, मग वागते की. अरे ऐक की, आपण दोघं खाऊ की कुपन अर्धा अर्धा.
हा आज हा तिकडे अजिबात दोघं नाही तिघं नाही लाडी गोडी लावतोय
अयो ए हऱ्या ऐक की अरे. ए, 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 अरे नाही लाडी गुडी लावत, ऐक की.
काय राजूभाऊ, गाडी नवीन घेतली काय?
हो, हा ते सायकल अंडी वाहून कटाळा आला, अंड्यालाच घेतली गाडी.
वाला. रोजची किती अंडी आहे ती?
जात्या दोन अडीच हजार अंडी जात्यात रोजची.
मजा आहे गाडी तुमची राव.
मग बरं ती जाऊ दे, एक विषय आहे, परशाचा आहे बड्डे.
हा. बर.
काय आजच आहे, दोनशे रुपयाचा केक न्यायचा, दोन एक हजाराची पार्टी काढायची.
कधी? बर. हा.
माझा फक्त होईल होय म्हणा. काय अहो सर होय नुसतं म्हणा, आपण त्याला गाडूच आज. काय म्हणायचं? हा
चालतंय, पण ऐका राजा भाऊ, तू धंदा लय भारी चालू केलाय. संडे या मंडे खाओ ओनली फक्त अंडे.
अहो ते आहे का नाही, आपण हे का चालू केलं? लोकांना तसली शक्ती वाढाय पाहिजे. काय म्हणतात ती करोनाच्या काळात होती का ती शक्ती?
रोग प्रतिकार.
राईट राईट, मला येत नाही रे.
हा
हम्म, हा
राजूभाऊ, विषय काय झाला माहिती आहे का? आम्ही दोघं चालू संध्याकाळी पिक्चरला.
लगा मला पण नाही की मग
अरे तुम्ही काय येडं बिड आहे का? पिक्चर आपण कधी बी बघू, ती एक तर चिकट माणूस, त्याला दोन हजाराला टाका.
आपलं हे काय कसं घे
हऱ्या ए ए अरे प्रत्येक वेळेस का रे असं करतोस मला? हा?
बघ हा, धर धर हे. काय त्याच्या आईला धर, तुला शर्टच पाहिजेत ना, धर. माझ्या डोक्याला काय लागू नको का.
ए, अरे अरे शर्टाचं काय करू मी? मला काय घालाय?
आज सगळा फळा गेला किती. हा मला काय तू येड्यावानीला का संगे करू नको.
अरे मला काय घालाय तू वाटावा ती गला
तुला ती कुपान आणायचंय ना, तुझं तुझा घरी त्या कांत्यावर तासन कुठं तर वाड्या वागड्याने हिंडत त्याला म्हणाव ती कर.
ए
तू माझ्या माग लागू नको.
माझा डोकं काय खाऊ नको.
हा अजिबात नाही आणणारच नाही, कधीच आणणार नाही ना.
तुला नाही आणायचं कुपन? नाही आणायचं? नाही आणणार?
अगं नाही आणणार दिन जानाटा ठेवेन नाही आणणार.
जरा नाही मग
पाचशे वेळा काय मग कानात बाहेर आहे वय मी? हा नाही आणणार, नाही आणणार, आणणारच नाही.
का पाचशे वेळा कानात बाहेर नाही. पिशवी आणून दे मग माझी, पिशवी आणून दे माझी.
आणि आय तरी संगे तुला किलो नीन का की तांदूळ किलोभर मिळत्यात, गहू अर्धा किलो मिळत्यात, एकटा जेवाय जा की अंदा तुला कशाला मला हा पिशवी आणतो तवा पण.
ए ती पिशवी आणून दे की तुला नाही आणायचं कुपन. ए तुला माहित नाही हऱ्या मी कोण आहे ते. हऱ्या तू माझ्या नादी लागू नको बरं का.
अगे संगे मी मगाच्या धरणं तुला तीच सांगतोय, मला तुझ्या नादी बी लागायचं नाही हो. तुझ्या बरं फिरलं का नाही, नाहीतर माझ्या आबरूच जाते गावात.
होय मग फिरायचं नाही.
मग अगं तुलाच आबरू नाही संगे, आणि तू कशाला मागे लागून येते, तू जा ना.
ए तुला ए तू जरा शांत बस, तुला माहित नाही संगी काय करू शकते ती.
हा आणि तुला बी माहित नाही, मी बघतो तर वर बघतो, नाही तर मग मी बाया माणसावर बी हात उचलू शकतो.
होय
लय वांगाळ माणूस आहे तू, माझ्या नादी लागू नको. चल पाटकेन तुला.
चालतंय, तुला माहिती का ही संगी काय करू शकते ती?
अगं तू काहीच करू शकत नाही, आणि तुला काय करायचंय ना कर कर.
बर थांब मी बघते की मी काय करते ते.
हो हिथंच उभा आहे, हिथं. हा कर काय करायचंय. आ, काय बघते दवा, पाचशे वेळा झालं का तुझं?
हा बघ.
अयो आवाज येतोय काय रे, कसला येतोय? अयो चला पळा.
काय वाचवा
वाचवा, वाचवा, वाचवा,
काय अहो, झालं काय?
चल
ह्यो भामटाय ना, ह्यो भामटाय का नाही, ह्या भामट्यानं माझा हात धरलाय.
ए संगे
काय चला चला चला
संगे, अगं तुझा पाय धरतो मी, कधी तुझा हात धरला?
अरे हात धरलाय, एवढा धरलाय. ए मार आला, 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 आला.
ए नाही धरला.
तिकडे
ए जा आता खडी फोडायला तू, जा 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 लवकर.
ए संगे, अगं कधी हात धरला? अयो
अरे ही सगळी सगळी अरे दिवसात चालणं दाखवते. अरे तू काय चीज आहे? हा ना रे ह्याला.
साहेब सोडा की राव.
चल
अहो अयो अहो मारू नका राव, मी काय केलं या?
एक बुकेतच खलास करीन.
अहो मी प्रतिष्ठित माणूस आहे राव ह्या गावचा. होय संगे सांग केला काय?
थांब.
अरे बुरटा चोरा येऊ हा ना ह्याला आधी.
ए अगं कधी बुरटकपणा केला म्या?
अरे
ए, ए, ए,
अहो
कधी केला
तू
थांबा दोन
नाही ती सांग.
प्रतिष्ठित आहे. थांब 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 थांब, इकडे बघ, इकडे.
मिनिटं, माझा हात सोडा, हात तरी सोडा राव.
नाही नाही, तू प्रतिष्ठित आहे का?
अहो हा
तोंडावनं मवाली दिसतोय, मवाली.
अहो हाय माझी मावाल्यावानी चेरपट्टी, पण तसं नाही राव.
खरं आहे तुमचं.
सोडा दोन मिनिटं. अहो सोडा.
ए दोन ए दोन मिनिटं सोडा रे त्याला जरा, जरा ते अवघडलाय जरा ते.
आता थांबा थांबा, तुम्ही सोडा हो एक मिनिट. हिथं हिथं कुणी हाणला आता?
मी हाणलं मी
अहो पाया पडतो, पाया पडतो राव.
अरे
बघा ताई, कस काय पाया पडायला लावला. ह्यांच्यात काहीतरी चुकलं असेल.
माझं काहीतरी चुकलं असेल. अहो थांबा, पाया पडतो का काय ना ते आता कळलंच तुम्हाला.
दिसतोय रे.
ए तू
मला चावला.
अब क्या होगा तेरा कालिया.
ऐक ऐक ऐका ऐका की माझं या प्रकरणाशी काय संबंध आहे बरं का?
नाही नाही आता राहिली का नाही संख्या एकटी? आता यो हऱ्या नावाचा देह पिसाळाय.
अरे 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 चौथाला, अरे चौथाला.
काय
काय ना काही कुत्र होत का काय, कसलं चावलं या? गेल्या बारीचं कुत्र मला चावलं ते सुद्धा येत.
अरे तुला चावलंय कुठं नेमकं?
मला वय हाताला हे कोण ह्या?
कुठल्या? मग यात का धरतोय?
अरे ध्यानातच नाही.
आणि तू कणतोय का?
अरे कणत नाही बाबा, रडतो या.
अयो अयो मला पण लय चावलंय.
अयो तुला बी हो आला का?
अगं, मला बी चावले ते हाताला.
अरे ती काय पिसळलं पिसळलंय का?
काय माहिती का ते माणूस होतो कुत्र होत.
ए अरे तुझं कुबाड कशाने गेलं?
अरे माझ अरे दोन्ही साईडला चावलंय का ती? ती काय माणूस आहे का कुत्रा आहे का ड्रायव्हर मेन आहे का?
अयो अयो, आपल्याला डॉक्टर भेटन का रे?
अरे, त्या ब-
ए ऐक राजा भाऊ, डॉक्टर आता कुठला भेटणार नाही. आमची तर येतो काल त्याने जर्शी गायला इंजेक्शन दिलंय.
ए बाबा, ऐकू लय आगाग होती या.
अरे जाऊ दे, पण कुठला आहे का ती? असलं कसलं जनावर आहे का?
परत नाही रे बाबा त्याच्या नादी लागायचं.
परत त्याच्या नाही लागायचं आणि कुठल्या बाईचं बी नाही ऐकायचं.
अयो संगे, अयो कार काय रे? अयो अयो हा.
का रे, जाऊ का आता?
ऐका की राव, माझा आणि तुमचा त्या प्रकरणाशी काय संबंध नाही राव.
हा. संबंध कसा नाही, चांडापाना करायला आलता की. थांब आता तुला बघतो.
अडकून नको लागा, अडकून नको लागा, अडकून नको लागा.
तसंच करत बस, मी माग आहे हे गृहीत धरून. संगी कुठे आहे संगी?
कुठं लपू काय कळना. ह्यो हऱ्या जर मला चावलं ना मी मोकळ्यात पिसळायची. अयो, काय कर नाही वड्या.
कुठे गेली र? आता इथंच होती. मला गावली ना तिला सुटीच नाही. इथं वय. हा आता काय करतो, आता घरी जातो आणि उद्या सकाळी येतो आणि असं चावतो का नाही तिला वय सुटी येतावा. जातो बरं का आता, निघालो.
गेला भया, वाचली ह्या टोपल्यामुळं, नाहीतर फडशात पाडला असता त्यानं माझा. आता चला, आताशी जीव भांड्यात पडला सांगा बाय.
आ गावली का नाही?
अरे माणूस का जनावर आहे का? अयो, लय आवड झाले. परत आलं काय?
होय थांबल्याला काय तो?
नाही नाही, मी थांबलो पण नाही, आ, थांबणार पण नाही.
थांबू बी नको.
मी काय म्हणतो कैलासवासी, अरे आता सणसूद जवळ आलाय, काय म्हणला, काय एखादी ऑफर असली सांग की एखादीला का.
बोल की तुका. यार ऑफरवर नाटावलं लागा तुका मला.
हा कसली ऑफर आहे?
एक ऑफर आहे, पण जीवावरचा खेळायला लागा तो.
अरे काय जीवाचा खेळाला तुला माहिती आहे मला का आतंका दुसरा नाम लागा तो का बाहेर काय बा ऑफर काय आहे पण?
ऑफर काय माहित आहे का? आपलं इंद बेकारी माहिती आहे ते ना?
हा इंद बेकार. हा
हां, तर त्यांनी एक नवीन स्कीम काढली आता, म्हणजे ऑफरच ती आहे काहीतरी.
हा बर
तर त्यांनी असं काहीतरी हे केलं की पाण्यात जो कोण जास्त वेळ बुडी घेईल का नाही त्याला काहीतरी पाच हजाराचं बक्षीस आहे वाटतं काहीतरी.
हा. म्हणजे अं, किती उशीर थांबायचं पाण्यात?
जो जास्त उशीर थांबल काहीतरी पाच मिनिटं असं थांबायचं काहीतरी असं कळलं मला.
अरे म्हणला का कैलास वाशीला का पाच मिनिट जर पाण्यात का थांबलो तर मी कैलास वास व्हायचो नाही का.
का?
दिवाळी काय माझं कोण खायचं आहे माग नासक्या
अरे पण लका मग रिस्क घेतल्याशिवाय तर काय नाही मग.
लका तेवढं पण आहे बरं का, रिस्क तर घेतलीच पाहिजे.
हा मग साधा नका आपण आहे कोण तिकडनं बोंबलं तर.
बरं, चल त्याची गाडी घेऊ. आज जाऊ दे काय आहे तेव्हा काय पाईपलाईन काढू, कुठं काय काढू, ऑक्सिजन सारखं करू आणि गंडवून घेऊ. पाच पाच हजार घेऊ, अडीच हजार. चल लय बी- एकशे पाच आयडिया डोक्यात माझ्या, त्यातली एक आयडिया घालावतो ना मी, पण ती पाच हजाराच खटकाच करतो आणि दिवाळी साजरी करू आपण.
मग काय तर तुझ्या डोक्यात असे बी तशाच आयडिया असते त्याच की. ला मग काय तर लका दसरा दिवाळी एकदमच होईल.
अयो. अं, काय थंडी वाजते बाया.
संगे लयच आजारी काय ग?
अं, कोण आहे? अरे बाबा, औषध गोळ्या आणल्या त्या आता.
नाही, मी बी आणलंय तुला खायला. खाय एवढं बुसकाट म्हणजे होती नीट.
काय?
भेळ आणली भेळ.
अरे बेळ कशाला रे, मला असलं नाही बाबा खायचं.
मग काय खायला सांगितलंय डॉक्टरनी?
अ, ज्वारीची भाकरी, वरण भात आणि आपले काय मेथीची भाजी असलं सांग.
आपण संगे तू कधी आजारी पडत नाही, पडली कशी ग आजारी?
अरे काय तुला सांगायचंय, देव डॉक्टर म्हणला व्हायरल इन्फेक्शन काय असतंय ते झालंय तुम्हाला.
I I I संगे तुला डास बीस चावलं का?
अरे बघितलं का कसलं डास आहे ते आमच्या घरातले.
अग तुला मागल्या दोन दिवसात काय म्हणलेलं संगे मी, की तुझ्या घरात डास लय चावत्यात आहेत, काहीतरी ती उदबत्ती लाव, नाहीतर कडुलिंबाचा पाला जाळ, निरगुडीचा पाला जाळ म्हणलं होतं का नव्हतं?
काय? हो म्हणलं होतं की अरे पण आपण
हा तो काय म्हणले तोंड घेऊन, मला काय होत नाही, डासांनाच मी खाईन चावीन हे खाईन, आता कसा काटा बसला होय ग?
अ, अ, अरे लय रे अंग नुसतं माझं असं पिळून निघलंय पार, काय तुला सांगायचं.
हा कुठल्या डॉक्टरकडे गेलती?
अ, ते अ, इथला नाही माहिती सूर्य रंजन का काय ते आहे.
हो हो संगे औषध तर लय झालं दिसतंय, तू काय उठते का नाही या दुखण्यातनं?
हा. अरे हो की हो, गोळ्या दिल्या त्या बघ की हो किती आहे त्या बघ.
हा अयो अगं सरकारी दवाखान्यात गेलंय लाका आणि म्हणतंय वय हा हे कर नको, हस नको.
अ- अरे अ, अरे गेलते बाबा कुठला तरी, आता काय करू, माझ्याकडे आहे का पैसा पाणी?
हा नाही नाही, आणि तुला भेटाय बी कोण आलं नसन. अगं संगे तू माझी दुश्मन जरी असली का नाही तरी मला तुझी किव येणार शेवट. तो कातडा बी येतो म्हणलाय, किलोभर सफरचंद आणतो म्हणला.
किलोभर?
हो आणि अजून किती गडात चावत्यात संगे, आता तरी लाका ती कर.
अरे
हो का आला कातडा आला. अयो
ओ ओ
अरे अरे मच्छर
मच्छर होता, मच्छर होता मगाच्या धरणं संगी मी बसलो या तवा मच्छर नव्हता.
ओ ए नको मा. अरे मारू
हा
अरे मला मग अरे अरे मच्छर दिसला.
मारू नको.
कानाखाली लावतो वर काताड्या.
अरे मच्छर होता म्हणून संगे धर.
काय? अयो
अरे नासल्याला आणलंय वैर. अरे नासकिया खा बरं तूच खा.
अरे.
हा
काय आणलं?
अयो अन म्हणतोय सफरचंद किलोभर आणलंय म्हणतोय.
आ तिचा एक आता काटा बसलाय म्हणून नरड जाम झालंय म्हणून आवाज निघाला नाही तर कसलं वाचवाच केलं असतं तुझ्या भोवती तिने.
जरी असं अर्ध कापून खा, चांगलं चांगलं बघून.
हा
कशाला आणलंय? अरे पेटवायचं नाही नाहीतर खा की तूच बाबा. आ, असलं रोग राहायचं आणतोय सफरचंद वय मला.
ये. आणि एक आणत्यात वैर.
अं?
हा फेक.
तेवढेच एक शिल्लक राहिले होते ते एक.
लाज वाटते का तुला आजारी माणसाला असला आणतोय?
हे संगे नको वाचा वाचा करू तू बी, आता काटा बसलाय ना ते औषध घे.
अं, घेते घेते बाबा.
हा
कुठं चाललाय तू?
मी आता जातो आता काताडा मी व्हायचं हाय काम माझं.
हा हो जा जा.
येतो येऊ का ग मग? हा खा गोळ्या बिळ्या व्हायचं नीट झाल्यावर म्हणजे जोर चालन तुझा बी बोलायला. हा
हा.
हो चाल जातो का मग?
हो हा जातो जातो.
बर बर जाई. हा
अय काताडा इकडे रे.
अरे अरे हॅलो, काय रे अरे
अरे ये इकडे संगे, ही तुला भेटाय आलाय, ह्यात काय तुला फरक वाटतोय का?
हा फरक नाही बाबा काय कारण.
काताड्याने चेडी घातली नाही
अरे अरे
अयो
हरामखोरा,
ए हाय की ते एक.
अयो
असली घालत्यात वय. हा
अरे शर्ट जरा थोडा
अयो
अरे चेडी हाय तर खाली कोण तुझा बाप वाढायचा का?
मोठा. अरे शर्ट मोठा झालाय.
अरे ते कसलं दिसतंय काताड्या.
अयो
हा
क- काय रे करा ए बाबा, इथं भांडणं तांडणं करू नका. एकतर मी आजारी पेशंट आहे, माझं एकतर अर्ध डोकं दुखतंय बर का.
अगं संगे तुला डोकंच अर्ध आहे, त्याच्यामुळे अर्ध दुखणारच की.
ए जरा शांत बस बर का, एकतर ताप बी आलाय मला.
हा तो अगं सगळ्याला का दुनियाला ताप देते संगे, येईन नाही तर काय होईन ताप.
ए बाबा जावं नका, माझ्या पाया पडू का तुझ्या मी?
हा
जा बाबा जा जा, आपलं निघतो माझ्या घरातनं.
मग गबस जब्या वा चार माणसात असं नीटनीट यायचं, चेड्या खाली वाढायच्या नाही तर लय र मारीन का.
हा. अरे शर्ट मोठा का झाला म्हणून तिचे ते.
मोठा झाला आणि हे वाईट डोकं बी का आहे का नाही तुला? हा
आहे मला डोकं आणि माझं कधीच डोकं दुखत नाही.
अरे डोकंच नाही तुला, कसं दुखन कसं दुखन कधी?
अरे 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 नको की मारू, अरे गप की दुसऱ्याच्या गाबड्याला.
हा अगे कसं आलंय बघितलं का संगे, चार माणसात न्यायच्या लायकीच आहे का?
अरे अरे तुझं डोकं फिरलंय का काय बाबा? असा येत्यात वय कुठं? हा
अरे अहो संगावहिनी पावसा आहे म्हणून असली कपडे घाल.
म्हणून छत्री असली घातली वय.
हा
संगे तू आता कर आराम, ह्याचा काटाच बसाव तुम्ही वाईच.
हा. नको नको लय मारू बाबा. काय बाया ह्यांचं तर अवघडच आहे दोघाचं, कुठं न्यावं का नाही कुणास ठाऊक. आल्या ते आले, एक सफरचंद घेऊन आले, ते बी नासक दोघांवानी. जाऊ दे तिकडं बाया.
होय का तड्या संगे, काय मला नाही वाटत ह्या दुखण्यातनं उठन आता.
हा हा मला बी नाही वाटत.
अरे मारायच पाहिजेत नाही तर काय गावाला काय सुख आहे सांग बरं.
हा हा काहीच नाही.
आणि तुला का असल्याला का हापचे देवन ह्याच्यावला का गोडमा चाळीसचा झाला आणि असल्यावला का हिंडाय गोड दिसता का? बोरमोडा मोठा घे परत, शर्ट घेतलाय मोठा आणि बोरमोडा घेतलाय वर ईदभर.
बरोबर घेतो घेतो. अरे पावसात कपडे भिजलेत सगळे म्हणून
पावसाचे कपडे भिजल्या तुला का जावा तावाला का सारखी मस्ती सुस्ती. आता काय झालं, करंट लागला सारखा तुला बरा करंट लागतो.
करंट लागला. अयो.
चल.
अरे लका काय म्हणाल का तुला, अहो, तीन मिनिटाच्या वर लका तू पाण्यात राहतोय म्हणजे कसली काला तुझ्याकडे. अरे आपला धंदा लय जोरात होणार इथनं पुढे तू.
अरे तुला सांगू का, गोव्यात समुद्रकाठी लोक आलेले असते ती, त्यांना काढायला मीच असतो शंभर टक्के.
हम्म
आणि दहा दहा पाच पाच मिनिटं असली ना तरी काढतो मी, दहा दहा मिनिटं पाण्यातनं बाहेर येत नाही मी.
मग आपण काय करू माहितीये का, तीन मिनिटाच्या पुढचीच पैसे लाव, म्हणजे पैसाच पैसा.
आ, तीन मिनिटं नाही दहा मिनिटं असले तर काढू शकतो आपण.
खाप दिशे
एवढं क्षमता आहे माझ्यात की बाबा दहा मिनिटं काढू शकतो मी.
क्षमता का?
हा
म्हणजे स्कुबा डायव्हिंग करतोय का जबर मध्ये तुला का?
मग एक नंबर. पण तुझ्या गावातली आज लोकच आहे नाही ती,
अरे काय बघू, येतील येतील, नाही आले तरी बळे टाकू.
आज धंदाच नाही, पण काय पोर आहे नाही ती, कोणच आहे नाही.
येतील की, का टेन्शन घेतोय तू? मी आहे ना, बोलाव तुम्ही, नको टेन्शन घेऊ, टाकतो एकला स्कीम सगळ्यांवर.
ते चालेल चालेल चालेल.
तू का लगा पाणी लय लागा नेटाक दिसतोय लगा.
हा पाण्याचं काय आहे तवा, काय असतं थांबलेलं पाणी आहे, काय वाहतं पाणी आहे का तवा? तू फक्त काय करायचं, तू काय टेन्शन घेऊ नको. तू फक्त अरे तीन मिनिटाचा खेळ आहे फक्त, तू नुसतं डुबकी मारून लगेच यायचं. तीन मिनिटं हे म्हणून जाते रे.
ए यार जळ बाबा, मला लागला दानाला द्यायला गुतवायला. मला एक तर धाप झाली माझी, डा- धाप वाढली आणि मला लागलाय पाण्यात बुडवायला.
अरे दहापाचं काय, अरे तीन मिनिटाचा प्रश्न आला का तीन हजार मिळणार का नो? आपला कुत्रा रुपया कोण देतंय का?
अरे मग तू घे की.
अरे तर मला माहिती आहे ना तुझा स्टॅमिना हे मला माहिती आहे, तू चलते बस.
यार ग बाबा, स्टॅमिना असला म्हणून काय झालं? मला दोन रुपये देणार का जास्त तू?
बोल नको मोठ्या नाही इथं बसले ते बस.
बोलू नका जास्त म्हणजे त्याचं काय सांगतोय, मला दोन रुपये जास्त द्यायला लागतील तरच मी बुडणार, नाही तर नाही मग.
इकडे बर, एक काम कर, तुला दोन हजार देतो मी, मी हजार घेतो, तू दे.
हा बघा बाबा,
हो हा. ए इंद बेकार, अरे काय म्हणलं ते पैसे लावायची काय लावले, आपण तयार आहे पैसे लावायचं चल.
अय बोल की. होय पैस
हो
खरं आहे का बाबा? पण ते
कैलास वाशी खरं आहे, पण पैसे माहिती कशी आहे?
कशी सांगते नीट.
तू पाण्यात जायचं
बर.
हा
आणि तीन मिनिटाच्या आत जर निघला
हा
हा
तर तुझ्या उडी, पण त्याच्या जरा उशीर लागला तर तुला तीन हजार डायरेक्ट खाप दिशी देणार रोख रक्कम.
हा.
अरे घेणारच आहे आम्ही, मला माहिती नाही स्टॅमिना.
आ
आणि पुढचं आहे का स्कोबा डायव्हिंग सांग रे तुझं,
मी काय म्हणतोय ते ऐक.
हा
पाण्यातनं बाहेर तीन मिनिटाच्या आत तू निघला निघला तीन मिनिट व्हायच्या आधी निघला तर तीन दीड हजार रुपये द्यावा लागतात बिनकाम.
हा अरे दे देतो दीड हजार, काय घेऊन बसलाय?
म्हणजे हरल्या तुम्ही.
बर बर बर.
अरे आम्ही हरणारच नाही, दीड नाही तुम्ही तीन हजार तयार ठेवा.
हा
चल
तीन हजार तुला रोख मारतो, ते तुमचं ओळखीचं आहे, तुम्ही बघून घ्या. ते दीड हजार नाही दिले की तुम्हाला द्यायला लागते मला.
माहिती ना स्कोबा डायव्हिंग, आपला विश्वास आहे ना तुझा,
ते काय असेल ते तुमचं तुम्ही बघून घ्या.
ए चल ते चल, आमचा काय भाषेचा मला तर माहिती आहे.
पटतंय का तुम्हाला?
चला लगेच येतो, या चला या.
काय नाही नाही नाही, इकडून इकडून तू कुठे इथं बुडची नन.
यायला
नाही नाही या इकडे, चला या.
हा चला चला.
तो आपला माणूस आहे, हरवून
लगा आमचं दगड
चप्पल काढतो काय तू का बाबा?
दाखवायचा ह्याला.
ए चप्पल काढायचं चल.
चप्पल इथंच काढून बाबा, चप्पल काढके
हम्म.
हे जरा मोबाईल बुडलं बिडलं तर परत
हा
हा हाय माझ्याकडे सगळं, तुम्ही जावा.
मलाच काढायला लाग.
स्कुबा डायव्हिंग तुझं karamati दाखवतो.
चला या इकडे, चला हा या इकडे चला. हा हा घ्या देवाचं नाव चला.
घेऊ का देवाचं नाव?
दोघं संगच बुडायचंय. तीन मिनिटं आमचा गडी लावतोय, लावा तेवढं.
हा
हा लावतोय लावतोय
थांबा थांबा, दोन मिनिटं ठेप्या वाहू द्या.
हा
कसं तू का हात दिवायच बाबा?
हा हा अरे माझा हात आहे बरं, माझा विचार कर रे बाबा. दीड हजार रुपये लावले ते मी. हा घे.
लाव का?
हा
वन टू थ्री स्टार्ट.
काय जोशी बरोबर आहे.
काय
चल चल स्टॅमिना वाढलाय बघ तुझा. एक मिनिट झाला, एक मिनिट, दीड मिनिट, बास शबास शबास, दीड मिनिट झाला, दीड मिनिट.
ए स्कुबा डायव्हिंग
असाच राहा असाच राहा. दोन मिनिट झाले, दोन मिनिट.
अडीच मिनिटं फक्त तीस सेकंद.
अरे किती ओरड तू, आमचा स्कोबा डायव्हिंग जिंकत असतो या. अरे काय दीड मिनिटं सेकंद, अरे तीन मिनिटं दहा मिनिटं स्टॅमिना आहे त्याचा. हे हारलंय ती डायव्हिंग जिंकणार रे.
बस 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 काय बस बस तीस सेकंद राहिले. अठ्ठावीस अठ्ठावीस पंचवीस चोवीस
स्कूबा डायव्हिंग काय नाही काय नाही. ए हारलाय कैलास वाशी.
काय चोवीस सेकंद राहिले.
ए चल स्कुबा डायव्हिंग. ए अरे कुठे चाललाय? अरे आला दूर.
कसलं
नाही बाबा, अरे मला लागली.
ए, अरे, आता
काताड्या तुला एकदा सोडलाय, परत जर असली कपडे जर तू जर घातले का नाही तुला नदीत बुचकुळू बुचकुळू मारीन मी, माहिती ना?
हा हा हा
मग आज कर जा किलोभर मासं काढून आण नदीतनं.
हा माहिती. ए ते पाण्याचं माझं वैर आहे, मला पवा येत नाही.
का?
बोललं बिल तर परत
अरे गुडघ्या इतकं पाणी आहे का जाकी?
नाही नाही मला नाही येत ती पळते आणायला.
आईला, मी बी गेलो असतो पण तुला सांगतो मला बी मागल्या आठवड्यात डॉक्टरने दमा सांगितलाय. अरे दमच लागतोय, चार पावलं जरी चालायचं म्हणलं का नाही तरी दम लागतोय. आणि पाण्यात तर असं मुंडकं बुचकळच तर वर आहे ना, धापच लागते बाबा, लय बेकारी चालली.
मला दोन सेकंद दम लागत नाही, दोन सेकंदात मी आउट.
होय ए जाऊ दे बुवा, एकात आणून खाऊ काय तेवढ्या काय ती झालंय वय
पळे बाबा तू का.
हा सरोजनी आणलेली.
सांग. हा मग मला तेच म्हणायचंय वाईट दम.
काय झालं काय झालं ए काय झालं?
अरे काय झालं?
पैसे पैसे टाक, पैसे टाक.
ए थांबा बरं.
लय तीन हजार म्हणत होता, कुठे
हा
अरे देतो की काय?
अरे कसलं तीन हजार?
काय नाही नाही तीन हजार पाहिजे यांनी
अरे अरे देतो बाबा. खाली
तीन हजार
पैसे
खाली बस,
द्यावं
हारले यांनी.
अरे लका काय झालंय
खाली बस, खाली बस.
अरे
ते तीन हजार तुमचं तुम्ही
सांगा तरी लका, कसलं तीन हजार?
तीन हजार अहो काय सांगू तुम्हाला,
घेतल्या पहिल्यांदा.
हा
पैसे लावलेले आमच्या सोबत यांनी.
हा
कसली पण
पाण्यात बुडी घ्यायची आणि तीन मिनिटाच्या वर जर निघला डायरेक्ट तीन हजार बक्षीस होतं.
कसली कसली?
पण ह्यो हरलाय कैलास वाशी.
तीन मिनिटासाठी कैलास वाशी हरला?
हा
तू का बोल बाबा, मला दम लागलाय बाबा, सांग तूच.
हा
अरे गप नास क्या. आता काय मग
अरे झालं काय तुकाराम?
हा असं
सांगतो काय झालं.
हा
असतं वय बेकार आपलं.
आता एका दोन मिनिट थांब. काय झालं मग ह्यो आलता माझ्याकडं.
हा
आता म्हणलं दिवाळीची ऑफर पेपर कुठं आहे का म्हणलं, दिवाळी बाजार बिजार भरावा म्हणलं.
हो आली का दिवाळी महिन्यावर आली.
आणि ह्यो म्हणला म्हणून म्हणलं ह्यो म्हणला पैसे असे जास्ती म्हणून ह्याच्याकडे गेलो आम्ही.
हा हा
तर म्हणलं त्याला फक्त म्हणलं तीन मिनिटं पाणी थांबव. अरे नासक बघा हे कैलास वाशी.
हा
अरे पाच सेकंदासाठी सहा सेकंदासाठी बाहेर निघलाय पाण्याच्या, नाही तर मी पैसे जिंकलो असतो.
ए लका कैलास वाशी लका पाच सहा सेकंद निघला नाही तुला.
अरे काय सांगायचं अरे बाबा, कशाचं काय सांगायचं?
हा
या गाड्यांना लाडी गुडी लावून मला नेलंय तिथं का पाण्यात आणि मला बुचकाळल्यागत केलंय आणि माझ्या जीवा पैसा कमवाय.
आला का तीन मिनिटं थांबू शकत नाही तुम्ही, तीन मिनिटं.
नाही नाही मग आमची काय चुकी मग?
अरे ह्यो पट्ट्यात दहा मिनिटं थांबू शकतो, कोण आहे पुढं पाहिजे? हा
शाहू पाट्या
दहा मिनिटं मी पंधरा मिनिटं थांबू शकतो भाऊ.
हो आहे.
अरे मी दिवसभर पाण्यात निघायचोच नाही बाहेर.
चल मग बघ आपण.
हा
अहो ह्यो चोवीस तासाच असतो पाण्यात.
चल
आता बोला डायरेक्ट स्कुबा डायव्हिंग.
पाण्यात आणि काय करा असतो त्यो?
अरे पण मी काय म्हणतो या, अरे येडे येडे करू नको का तुला काय हे पाणी वेगळं का तू गावातला का हिंडतोय का नुसतं पडापडी करतोय गावात वेगळं का.
हा हा अरे तो क्या गुरा म्हणजे गावातल्या म्हशी गुर ती झाली का नाही, मिली का नाही, गोठ्यातनं ओढून नदीला कोण आणून टाकतो?
हा
मीच. अरे असला दम भरलाय, दोन दोन दिवस निघतच नाही ह्याच्या पुढे.
अरे अरे हा
अरे तीन मिनिटात.
अरे पण अरे बाबा ही मोकळ्यात रिस्क घेऊ नका.
ही कसा विषय आहे का माहिती?
तुम्ही नाही नाही
पाण्यात राहून माशा संग वैर नका बाबा.
ह्याच्या तोंडावर जाऊ नको, लय वांगा आहे कुत्रा ह्यो.
मग काय?
ए किती बी असू दे, अरे मी तुला माहिती ना कसला बेकार माणूस आहे.
अरे शेठ, तुम्ही पंगा घेऊ नका यासोबत,
हा
ए ते राहू दे, चला.
ह्याच्यासोबत पंगा घेऊ नका तुम्ही.
बर मी काय म्हणतोय
नका बाबा.
हा अं, दीड हजार.
ऐका, तुम्हाला किती रुपये त्यांचं द्यायच्यात आहेत?
दीड हजार द्यायच्यात आहे.
दीड द्यायच्यात.
हो
असे बी हे दोघं तुम्हाला सोडणार नाहीत, खरं आहे का नाही?
हो.
अरे मी पैन जिंकतो, ती दीड बी वाजा होत्या ना अजून पण सहा हजाराची पैन लावा लागेल ना तुम्हाला.
असा काय दहा हजाराचं लाव.
अरे नोटाच मोपाय घ्या आणि चला मग.
हा
मग चला चला चला
काय जायला माझा बी दम दाखवायची वेळ आली.
चला तर चला.
चला चला.
शंभर टक्के. चला.
तुला दाखवतो का तुबा.
याला किती पाणी काय तुम्ही लका पोरांनो पैंजी लावताय? पैंजी लावाय किती पाणी पाहिजे?
हा घे,
ए काताडे अरे की
अरे बर,
घ्या घ्या घ्या.
मी लावतो टाइम, लावतो मी
अरे कातड्याला कशाला बुड घ्यायचा, तू ह्याला कशा बोलावतो या?
अरे मीच घेणार रे, पण ते असतो संग असू दे.
संघ असते आता आपलं या.
अय्यो बाबा ये.
टाइम लावा मी आहे.
बर ह्याच्या बर लावायची का?
हो.
हो
मग आमचा स्कोप काय तुम्हाला माहिती,
चला चला. आणि तुकाराम तुम्ही तू कोण हे
हा
कैलासवासी.
हिंद बेकार.
नाही नाही कैलासवासी, तू आपल्या गावातली माणसं आहे.
हा हा
हा
हे एक सेकंद इकडं तिकडं झालं नाही पाहिजे, दमछाटी होईल
नाही नाही, हा आम्ही आहे की.
वाईज बी इकडे तिकडे होणार नाही.
आणि पैंज आपणच जिंकणार.
हा
आणि मी इकडं बुडलो
हा
हा
की तुम्ही तिकडं नोटा मोपाय घ्यायचा, ह्याला सोडू नका.
नोट
नाही नाही, मी
नोटा
ए हो.
वय सोडतो तेव्हा. हा हा
लावा.
नाही.
हा लावला का?
हा.
हा
One two three start.
ए यार तू काय? अरे मी हे काय बघतो या? अरे हऱ्या बुडणार होता आणि त्याने जबायला बुडवलेला का?
अरे काय अशी, अरे कुणी का बुडा ना, आपल्या काय पैसे मतलब आहे. हा ना अरे यार काय तुझी अबे एकच आहे ती, काय ते आपल्यापाशी पैसे मतलब आहे. होय ए बुडव बुडव बुडव
ए स्कुबा बाहेर निघतो उभा.
जिंकलो.
चला.